कसं काय मंडळी, हे बघा मुग मसूर क्रेप्स एकदम खायला तयार. चला तर मग बनवूयात. सगळ्यात आधी घ्या एक कांदा, मग घ्या एक शिमला मिर्च, एक छोटा आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या, सोललेलं एक गाजर, एक काकडी, एक वाटी रवा घ्या, एक चमचा गरम मसाला घ्या, एक चमचा मीठ घ्या, एक चमचा धने पावडर घ्या, एक चमचा जिरे पावडर घ्या. त्यानंतर आपण आधी दही घेतली होती, पण याच्या जागी शेजवान चटणी लावणार आहे. त्यानंतर घ्या 50 ग्रॅम पनीर आणि आपली मसूर आणि मुगची डाळ भिजवलेली. अशा प्रकारे सेटअप रेडी आहे. चला चालू करू. सगळ्यात आधी मिरची आणि आलं आणि डाळी मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्यात. मिक्सरमध्ये हे बारीक होतात तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का. असं छानपैकी मिक्सरच्या भांड्यात भरायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. बारीक करताना गरज असते त्यात पाण्याची थोडी, त्यामुळे थोडं पाणी टाकून पुन्हा त्याला बारीक करून घ्यायचं. अशी एकदम पेस्ट तयार करायची. मिक्सरमध्ये बारीक झाल्यावर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने बाकीची डाळ पण आपण बारीक करून घेऊयात. त्यानंतर एक वाटी रवा मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. त्यात थोडं पाणी टाकून ते पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते बारीक झाल्यावर त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व होतंय तोपर्यंत सबस्क्राईब करा तुम्ही नक्की बरं का. त्यानंतर आपण घेऊयात गाजर, कांदा आणि शिमला मिर्च. बारीक असं कट केलं आहे त्याला आपण याच्यामध्ये टाकून त्याला आणखी बारीक असं कट करणार आहे. हे मशीनवरती काम करा एकदम सोपं आहे. लावायचं, हाताने ओढायचं, बारीक अजून होतंय त्याच्यामध्ये छानपैकी. तुमच्याकडे हे नसेल तर आपलं नॉर्मल चाकूने बारीक कापलं तरी पण चालतंय, काय हरकत नाही. अशा पद्धतीने बारीक झाल्यानंतर ना आपण ते काढूयात आणि आपल्या मसाल्यांच्या मिक्सरमध्ये टाकून देऊयात. आता छानपैकी असं डाळीमध्ये आपण हे टाकून छानपैकी मिक्स करून घेऊयात त्याला. आपल्या बॅटरमध्ये हे छानपैकी असं मिक्स झालं पाहिजे, अशा पद्धतीने चांगलं त्याला मिक्स करा. त्यानंतर ना आपण सगळे मसाले टाकूयात. एक गरम मसाला पण टाकला आपण, नंतर ना धने पावडर टाकली, जिरे पावडर टाकली आणि चवीनुसार आपण मीठ टाकलंय. या चारही गोष्टी आपण यात टाकून छानपैकी त्याला पुन्हा असं मिक्स करून घेऊयात.
आपला बॅटर रेडी झालेला आहे बघा. आता पटकन तवा ठेवून घेऊयात गॅसवर. गॅस पेटून घेऊयात. तवा थोडा गरम होईल. तवा गरम झाला की त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल सगळीकडं मस्तपैकी पांगून घेऊयात. तवा चांगला गरम होऊन द्यायचा. आता जे आपण बॅटर बनवलं ते त्याच्यावरती टाकून त्याची पोळी बनवल्यासारखं बनवून घ्यायचं. थोडं जाड ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं. असं आपण नॉर्मल पोळी बनवतो त्या पद्धतीने पोळी बनवून घ्यायची त्याची. पोळी बनती तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली मग व्हिडिओ लाईक पण करा. इथपर्यंत व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्ही कुकिंग मास्टर आहेत. हे बघा, अशा पद्धतीने एक बाजूने भाजून झाली, पलटी मारून दुसऱ्या बाजूने पण त्याला चांगली भाजून घेऊयात. आणखी थोडं गरजेनुसार तेल टाकूयात. छानपैकी आपली पोळी दोन्ही बाजूने भाजून तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढूयात. आता आपण काकडी आपली अशी चिरून घेऊयात पट दिशेने. त्यानंतर काकडी आपण त्याच्यावरती ठेवायची. त्याच्या आधी शेजवान चटणी लावायची. आधी आपण दही घेतलं होतं, पण दहीच्या जागी शेजवान चटणी आणखी चांगली लागेल, त्यामुळे आपण शेजवान चटणी घेतली इथं. शेजवान चटणी लावून घेऊयात. त्यानंतर त्याच्यावर काकडी ठेवायची एका बाजूला अर्ध्या भागामध्ये, आणि अर्ध्या भागामध्ये आपल्याला पनीरचा जो आपण बारीक असा चुरा केला तो टाकून घ्यायचा. अशा पद्धतीने झालं. त्यानंतर मधून त्याला फोल्ड करायचं आणि त्याला कट करून घ्यायचं. असं 3 पीसमध्ये कट करायचं. छान अशी हेल्दी अशी रेसिपी आहे ही. लहान मुले वगैरे आवडीनं खातात याला. सकाळी नाश्त्यासाठी पण उत्तम पर्याय हा. आता आपण त्याला प्लेटमध्ये सजवून घेऊयात. मस्तपैकी आपण आहे तशा शेपमध्ये थोडा थोडा गॅप ठेवायचा आणि असं ठेवून घ्यायचं आणि थोडंसं टोमॅटो सॉस घ्यायचं. सॉस बरोबर छान लागतं. जर तुम्हाला चीज आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये चीज पण ॲड करू शकता. वरून गार्निशिंगसाठी तुम्ही हवं असल्यास चीज वगैरे टाकू शकता.
छानपैकी आपली अशी डिश तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण अजून नवनवीन रेसिपी आमच्या चॅनलवरच्या बघा आणि हा हेल्दी असा आपला एक पदार्थ एकदम चविष्ट असा तयार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहावा आणि खात राहावा. धन्यवाद.